हॅलो, नमस्ते, shri swami samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. आज पुन्हा एक नवीन अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांच्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात आणि भक्तांच्या नशिबाचे फाशे हे कसे बदलून टाकतात हे तुम्हा सगळ्यांना आपल्या आजच्या व्हिडिओमधून अनुभवातून पाहायला मिळेल. आजचा हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्तासाठी अत्यंत प्रेरणा देणारा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया आपण आजचा या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्या शब्दांमध्ये. आजचा हा अनुभव आहे धाराशिवमधील राहणाऱ्या स्वामी भक्त ताईंचा. या ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन. नमस्कार. मी धाराशिवमध्ये राहते. धाराशिव म्हणजे सगळ्यांनाच माहिती असेल की आई तुळजाभवानी मातासाठी हे प्रसिद्ध आहे. आमच्या इथे असणारे सगळेच भक्त हे तुळजाभवानीचे भक्त असतात. मात्र मी एकटीच काहीतरी वेगळी होती. खरं तर मी 14 वर्षांची होते आणि त्यावेळेस मी खूप आजारी पडले होते. त्यावेळी माझा आजार हा काही केल्या बरा होत नव्हता. आजाराचं निदान लागत नव्हतं. सगळे म्हणायचे बाहेरील बाधा आहे, ते सुद्धा बघितलं, मात्र तरीही अनुभव येत नव्हता. अशातच एके दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज लंगोट घालून माझ्या स्वप्नात आले आणि भिवू नकोस हे वाक्य म्हणून निघून गेले. तिथून 15 दिवस मला हे एकच स्वप्न पडायचे आणि त्या स्वप्नात दररोज श्री स्वामी समर्थ महाराज यायचे. जेव्हा मी माझ्या घरच्यांना हे स्वप्न सांगितले की कुणीतरी बाबा येतात आणि ते लंगोट घातलेले असतात, जे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणून निघून जातात. तेव्हा मला माझ्या आईनी बाबांनी सांगितले, हे तर अक्कलकोटचे स्वामी महाराज आहे. आणि मग मी त्यांची उपासना करायला लागले. माझे आई वडील सगळे माझ्या कुटुंबात असणारे सदस्य हे श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना करू लागले आणि त्यावेळेस त्या आजारातून मी बरी झाली. तिथून माझ्या घरात महाराजांची मूर्ती, महाराजांचा छान फोटो आणि मग तिथूनच माझ्या घरातील संपूर्ण वातावरण हे स्वामीमय झालं. त्यानंतर मात्र माझ्या घरात सुख, आनंद स्वामी कृपेने वाढत गेलं. पुढे माझं लग्न झालं. लग्नानंतर मुलं झाली. लग्नानंतर सगळं छान होतं, पण ते म्हणतात ना, आयुष्यात प्रत्येक दिवस सुखाचा नसतो, तर कधीतरी दुःख भोगावं लागतं. तसंच काही झालं. जेव्हा माझ्या आयुष्यात खूप मोठं दुःख आलं तेव्हा माझं आयुष्य मला संपल्यासारखं वाटलं. कारण माझ्या पतीला वयाच्या 32व्या वर्षी पॅरालिसिसचा अटॅक आला.
त्यामध्ये त्याचा एक पाय पूर्णपणे निकामी झाला. खरं तर माझे पती हे आमच्या भागामध्ये सगळ्यात मोठे शेतकरी. आमची हजारो एकराची जमीन आणि तिथेच आम्ही चांगली शेती करत होते. मात्र पती हे बेडवरती पडून राहिले आणि त्यामुळे शेती पूर्ण तोट्यात गेली. नफा कमी झाला, तोटा वाढू लागला, नुकसान होऊ लागलं. सलग 3 वर्ष नुकसान झाले. आमचे शेत पिकावर असणारं कर्ज वाढत गेलं. हे कर्ज इतकं वाढलं की त्यानंतर त्याचा एक एक हप्ता कसा भरायचा तो सर्वात मोठा प्रश्न आमच्यासमोर आला. मी स्वामींची सेवा करत होते. त्यावेळेस घर सांभाळणं, पतीला सांभाळणं आणि स्वामी सेवा करणं मला शक्य होत नव्हतं. मी फक्त स्वामींचे नामस्मरण करायचे, मात्र परिस्थिती बदलत नव्हती. जवळपास 5 ते 6 वर्ष आम्ही या संकटात होतो. त्याचवेळी मुलाचे शिक्षण आलं. त्या शिक्षणासाठी पैसा अपुरा पडत होता. शेवटी आम्ही थोडीशी जमीन विकली. जमीन विकली आणि त्यामध्ये बरंच कर्ज फिटलं. तरीही काही कर्ज फिटायचं होतं. त्याच वेळामध्ये माझा मुलगा 12वी झाला, ज्याला सिव्हिल इंजिनिअरिंग करायचं होतं, पण त्याच्या शिक्षणासाठी पैसा नव्हता. शेवटी त्याच्या शिक्षणासाठी जमिनीवर पुन्हा कर्ज काढलं आणि त्याच्या शिक्षणासाठी तो पैसा लावला. घरात कमावणारा आता कुणीच नव्हतं. पैशाचा कुठलाच मार्ग दिसत नव्हता. माझा फक्त स्वामींवरती विश्वास होता. स्वामी काहीतरी चमत्कार घडवतील मला इतकंच वाटायचं. त्याचवेळी अजून एक संकट आलं. ते संकट म्हणजे माझ्या घरामध्ये गॅस सिलेंडर स्फोट झाला आणि माझं संपूर्ण घर हे त्या अग्नीमध्ये जळून गेलं. खरं तर ती माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी हार होती. तिथून माझा स्वामींवरती असणारा विश्वास हा डगमगू लागला. मी खरं तर स्वामींशी खूप भांडू लागले. स्वामी, असं का केलं तुम्ही? मी असे प्रश्न स्वामीला विचारू लागले. पण त्यानंतर मला कळालं, माझ्या घरात सगळं जळालं, पण माझ्या घरातला प्रत्येक व्यक्ती सुखरूप होता आणि स्वामींनी माझ्या घरातील प्रत्येकाला सुरक्षित ठेवले. ह्या संकटातून बाहेर पडणं शक्य नव्हतं. मी त्याचवेळी आमच्या शेतावर असणाऱ्या घरामध्ये शिफ्ट झाले. गावातलं जे घर आमचं जळून खाक झालं त्याची चौकशी सुरू झाली आणि त्याची नुकसान भरपाई म्हणून आम्हाला 15 लाखाची ऐवज जमा झाली. मग त्या 15 लाखात आम्ही नवीन घर बांधलं. आम्ही नवीन घरामध्ये राहायला गेलो. संकटे येतच होती, अडथळे येतच होते, पण छोटे छोटे स्वामींचे अनुभव आमच्यासोबत होते. अशातच मी स्वतःचा निर्णय घेतला. स्वामींच्या 11 गुरुवारांना सुरुवात केली. गुरुचरित्र पारायण केले आणि स्वामींना नमस्कार करून नवस घेतला. स्वामींच्या समोर संकल्प केला की महाराज, आजपासून मी शेती लावणार आहे, आजपासून मी कष्ट करणार आहे, फक्त तुम्ही साथ द्या आणि ही परिस्थिती बदलवा. मागचे 2 वर्ष मी स्वतः कष्ट करत आहे आणि तुम्हाला सांगते, या 2 वर्षामध्ये आम्हाला भरपूर नफा झाला आहे.
झालेल्या नफ्यामध्ये आम्ही बरंच कर्ज फेडलं. बऱ्याचशा गोष्टी आम्ही आमच्या आयुष्यात ज्या काही अडचणीच्या होत्या त्या दूर केल्या. गहाण टाकलेले सोनं सोडवलं. आमची काही जमीन आम्ही गहाण टाकलेली होती ती देखील सोडवली. आता सगळं चांगलं उत्तम स्वामी कृपेने होत आहे. सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. 11 गुरुवार पूर्ण झाले. 11 गुरुवारामध्ये असंख्य अनुभव आले. स्वामींनी आमचं कर्ज बरंच कमी केलं, पण त्यानंतर जवळपास 3 लाखच कर्ज आमच्या डोक्यावर होतं. हे कर्ज आम्ही एका पतपेढीतून घेतलं होतं आणि त्या कर्जावरती चक्रीव्याज सुरू झालं होतं. खरं तर हे कर्ज फिटण्यासाठी आम्ही बरेच प्रयत्न करत होतो, पण नेमका त्याच वेळी आमच्या शेतीचा व्यवसाय पुन्हा मंदावला. आता कसं कर्ज फेडावं हे आम्हाला कळत नव्हतं. आता स्वामी महाराजांची पुण्यतिथी होती आणि पुण्यतिथीनिमित्त मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर संकल्प केला, कारण दररोज बँकेचे लोक आमच्या घरामध्ये पैसे मागण्यासाठी येत होते आणि त्यावेळी मी आणि माझे पती खूप टेन्शनमध्ये होतो. अशातच स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी मी महाराजांच्या समोर संकल्प केला की महाराज, मी 21 दिवस दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांचे सारामृत पारायण जे आहे हे करेन. मी पारायणाला सुरुवात केली. माझी 2 पारायण झाली आणि त्यासोबत मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे पुरुष सूक्त म्हणायचे. नित्यसेवेच्या पुस्तकात असणारे जे पुरुष सूक्त संस्कृतमध्ये आहे याचं मी दिवसभरामध्ये 51 वेळा पठण करायचे. महाराजांना सांगितले, फक्त पैशाची समस्या दूर करा. तुम्हाला सांगते, 2 दिवस झाले, तिसरा दिवस आला. तिसऱ्या दिवशी सकाळीच मी सारामृत पारायण वाचले आणि दुपारी 1-1:30च्या दरम्यान मी पुरुषसूक्ताचं पठण करायला बसले आणि त्याचवेळी तुम्हाला सांगते, माझ्या मिस्टरांच्या अकाउंटमध्ये 3 लाख रुपये जमा झाले. जमा झाल्याचा मेसेज आला. मला पतीने जवळ बोलावले, हा कुठला मेसेज आहे, जरा चेक कर. मी बघितले तर 3 लाखाचा मेसेज होता. मी यांना म्हटले, कोणीतरी आपली मजाक करत असेल, कोणीतरी उगाच आपली चेष्टा करत असेल. पण हे म्हणाले, बँकेचा मेसेज आहे, एकदा बँकेत जाऊन ये. लगेच संध्याकाळी मी बँकेमध्ये गेले आणि बँकेमध्ये गेले तेव्हा त्यांनी सांगितले, 7 वर्षापूर्वी तुम्ही तुमच्या पिकावरती विमा काढला होता आणि त्याची जी जी काही मुद्दल आहे ती तुमच्या अकाउंटला जमा करण्यात आली आहे. खरं तर इतक्या वर्षात आम्हाला हे काहीच माहिती नव्हतं, पण ते पारायण करायला सुरुवात केली. मी पुरुष सूक्त म्हणायला सुरुवात केली. महाराजांच्या समोर संकल्प केला. पुण्यतिथीपासून फक्त 2 ते 3 दिवस मी ही सेवा केली आणि त्या 3 दिवसात ते 3 लाख रुपये माझ्या अकाउंटला जमा झाले. हा चमत्कार आम्हाला कळून चुकला. स्वामींची लीला कळून चुकली, कारण आमच्यासोबत असणारे त्यावेळी बऱ्याच लोकांनी त्या विम्याचे फॉर्म भरले होते, मात्र कुणालाही 1 रुपयाचीही रक्कम मिळाली नव्हती. मात्र आमच्याच खात्यात ती रक्कम जमा झाली होती आणि ही आमच्या आयुष्यातील सर्वात मोठी स्वामी प्रचिती होती. ते 3 लाख रुपये आम्ही कर्जाचे भरून कर्ज नील केलं. आता सगळं चांगलं आणि छान सुरू आहे. आता माझे पती जे इतके वर्ष बेडरेस्टवरती होते ते स्वतः पायावरती चालत आहे. आता माझे पती कुठलाच आधार न घेता स्वतः फिरत आहे आणि आता ते स्वतः घरातल्या असंख्य गोष्टीमध्ये लक्ष घालत आहे. खरंच स्वामी लीला अघटित आहे, स्वामी कृपा अघटित आहे. हे कडून चुकले. स्वामींच्या कृपेमुळे, फक्त आणि फक्त स्वामीमुळे आमचं इतकं लाखाचं कर्ज जे होतं ते नील झालं. आता स्वामी कृपेने सगळं काही व्यवस्थित आहे. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता ताईंचा. ताईंनी पूर्ण संकट हे स्वामींच्या चरणी अर्पण केलं आणि स्वामींना सांगितलं की मी तुमचा संकल्प करत आहे पारायणाचा, आणि त्यानंतर घडले ताईंच्या जीवनात जे चमत्कार ते अद्भुत आहे. खरं जर म्हटलं तर पैसा ह्या खूप वाईट असतो आणि जेव्हा कर्ज आपल्यावर ते येतं तेव्हा त्या कर्जामधून कसं निघायचं ह्या खूप मोठा आपल्याकरता विषय असतो. पण स्वामींच्या मदतीने आणि स्वामींच्या आशीर्वादाने ह्या ताईंच्या डोक्यावरचं कर्जसुद्धा फिटलं. तर किती सुंदर ह्या ताईंचा अनुभव आहे. आणि कोणी आपल्यासोबत नसलं तरी आपल्या स्वामी आई आपल्यासोबत आहे ह्या भाव ज्याच्या मनामध्ये आहे त्याच्या जीवनामध्ये कशाचीच कमी नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि एक लाईक तर बनत आहे आणि ज्यांनी लाईक केलं असेल त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्हालाही तुमचे अनुभव सांगायचे असतील तर नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. तर झालेली सेवा हे स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.